Larawakan, mereka sama dengan yang di luar negeri, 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 डाटा सुद्धा आपल्याला ते आता थोड्या दिवसात देणार ते टाटा प्रक्रिया नये त्यामुळे त्यांनी मान्य केली आपला सगळ्यात मोठा मुद्दा होता ज्याची नोंद सापडली त्यांच्या सगळ्या खाली अध्यादेश तुम्हाला पारित करावा लागेल तो अध्यादेश त्यांनी पारित करून आपल्याला दिलेला आहे म्हणजे आपण सगळ्यांची कुठे आता उपडलेली आहे आपल्याला म्हणून मराठा समाजाच्या त्यामुळे मागण्या होत्या झाल्या आपली सकारात्मक त्यांच्या पण झाली आणि या अध्यादेशावरून जो त्यांनी राष्ट्र तीन घंटे त्यांच्या आपल्या मुंबई हायकोर्टाचे सिनियर वकील सगळे उपासनिक बावीस त्यांनी शब्दांना शब्दाची शब्दाना शब्दाची हाती केलेली त्यानंतर आपण बाहेर पडलो दोन वेगळ्या वेगळ्या बैठक होत्या मुस्लिम मुलांच्या वेगळ्या सचिव बांधवांच्या वेगळ्या आणि मुस्लिम बांधवांच्या आमच्या वेगळ्या असं वेगळं वेगळं करून आपल्याला जो अध्यादेश पाहिजे होता जो शहराचा त्याच्यामध्ये घ्यायचे होते ते आपण घेतलेले त्यामुळे आता आपण जी राहिले की याच्यासाठी होती याचबरोबर मी जाणार तिसरा मुद्दा आंतरवाली सहराज्याचे जे गुन्हे झालेले ते ही पत्र सरकारने आपल्याला दिलेलं आहे स्वतः तातडीनं मागे घेण्याची कारवाई मराठवाड्यात आणि इतर राज्यात काही नोटी कमी सापडलेल्या जास्त करून मराठवाड्यात अत्यंत कमी निधी सापडले त्यासाठी समितीला मोकट वाढ देऊन आणि नोंदी आपण त्या शोधायच्या तिथे जास्त काल मिळणार फक्त मराठवाड्यात जास्त समितीला द्यायचा त्याच्यासाठी समितीला सुद्धा मुदतवाढ देण्याचा पत्र सुद्धा काय सगळे पत्र आपण घेतले म्हणजे असं तोंडी काही नाही सगळे पत्र सगळे शासन निर्णय सुद्धा घेऊ आणि ती काम आता करणार जोडायच्या पाचवा मुद्दा आहे तेही आपण शासन निर्णय घेतलाय वंशावळी जोडण्यासाठी तालुका स्तरावर समिती सापडतील शासन निर्णय झालाय तो पण आपण घेतलाय आपण मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यामुळे मराठवाड्याचे जे गॅजेट अठराशे चौऱ्याऐंशी ते सरकारनं कबूली केलं की आता शिंदे समितीकडे ठेवते त्याला याच्यामध्ये कसं घेता येईल काय कसं त्याचं करता येईल याच्यासाठी अठराशे चौऱ्याऐंशी जनरल नेलि म्हणून मराठवाड्यातले मराठवाड्यात असा तपासण्याची कारवाई करण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला ते पण दिले शिक्षणाच्या बाबतचा हे जे हे चार हजार सातशे बहात्तर पूर्ण ईडब्ल्यू सव्वा मोठा सांगतो बीडब्ल्यू एस बीसीबीसी आणि एसबीसी मधून राहिले

त्यांनी हे करायला पाहिजे हे करायला पाहिजे आणि त्यांनी ते केले जो आपण आंदोलन करतो तोपर्यंत आपण विरोध करतो मग तो पक्ष कोणता असतो सत्ताधारी असे किंवा लोक असतो आता आपला आणि त्यांचा कोणाचा असो की विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी असो आपला त्यांचा विरोध सांगतो आपण समाज म्हणून काम केले आता आपण आज परत आजपासून आपण कोणत्या पक्षाचा आढळून त्याला सोडलेला मराठा आरक्षणाचा विरोध आता आपलं काम हे होतं म्हणून आपण विरोध करतो मराठा समाजाच्या कोणाचं कल्याण होतं हे आपल्या लढावाचा ठरा ते आपण विचारला संपलेला आहे समाज म्हणून असेल की त्याच्याविषयी मला विनंती देण्याचा समाज म्हणून आपला विषय संपला तर कुणीतरी तरी जबाबदार असावं मंत्री महोदय ही ही व्हिडिओ येतील त्यांच्या आपण व्हिडिओ आज स्वीकारले आपण सकाळी सात वाजता अं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात सगळ्याला जमायचे आपल्या सगळ्या बाजूला त्यांच्या हाताने तिथं आपण खत तू ते करू तर हे पंत्रेग येतो आणि आणखी त्यांच्याकडे मुख्यमंत्री पण मुख्यमंत्री साहेबांच्या हाताने घेऊन त्याला आपल्याला सकाळी घेऊन करायचं कारण जबाबदारी त्यांनी दिली जबाबदारी त्यांची पण आहे आणि समाजाला आपलं काम झालंय आता आपण शब्द मी तुमच्या जोरावरती बोललोय कारण विरोधाच्या भाग नाही मला कोणी शब्द द्या तसा मी वापर तुम्हाला मायबाग मान झाले समाज मी मोलभा म्हणून काम करतो मला शब्द देतात त्याच्या मी मंत्र्यांना बोलवतात नाही म्हणते मी बोलवतो त्याच्यामुळे आता सगळ्या पोरांना जाऊन त्यांनाही सगळं सांगितलं निर्णय हा वर सांगू पाहा असं विचारून आलो त्यांना सगळे पत्र सुद्धा दाखवले समाज म्हणजे सारख्या समाजच त्यांना सगळे दाखवलेल्या नंतर ते म्हणजे हो मला मुख्यमंत्र्यांना बोलवायचंय तुम्ही मी तर बोलवलं कोणाला आरडा वरडा करून चालणार नाही कारण माझी बोलू मी बोलवतो सगळ्यांनी होकार दिलेला आहे तुमचा राज्याचे जे प्रमुख हाताने परंतु आपला आपलं जे अपेक्षित होत ते सगळं अपेक्षित आहे सगळं अपेक्षित आपलं आता झालेलं आहे त्याच्यामुळे आपण आपण त्याला सकाळी ज्यांनी ज्यांनी खोट्या म्हणाल्या होत्या सगळ्याला প্রচন্ড মোদী সঙ্গে আমরা একটা জর্গে আমরা প্রচন্ড ঠিকানো জায়গা থাকলে আমরা আমি উদ্য স